जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात जुलै सोळा रोजी झालेल्या मुसळधार पावसात तहसील कार्यालयाजवळ असलेल्या भेंडवा नाल्यात एका सहा महिन्याचा बाळ वाहून जात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. आपल्या पत्नी आणि सहा महिन्याच्या बालकाला मोटरसायकलीने घरी घेऊन जात असताना हा दुर्दैवी अपघात घडला असून, फरशी पुलावरून जात असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्यामुळे मनोज भील नामक या आदिवासी बांधवाचा मोटरसायकलवरील ताबा सुटल्याने पत्नी खाली पडली. पत्नीचा हातात असलेला सहा महिन्याचा बाळ नाल्यांचा पाण्यात वाहून गेले होते. दाम्पत्याने यावेळी लहान बालकाला शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र ते निष्कळ ठरले. दुसऱ्या दिवशी जुलै सतरा रोजी नाल्यालगत असलेल्या एका काटेरी झुडपात बालक मृत अवस्थेत आढळून आले. आपल्या सहा महिन्याच्या मृत बालकाला हृदयाशी लावत त्या आईने एकच आक्रोश केला होता. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.